नमस्कार, युवा क्रांती न्यूज मध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. शेगाव शहरमध्ये सईबाई मोठे सामान्य रुग्णालयात आपण आहोत, जिथे मोफत CT SCAN तपासणी केंद्र आहे आणि जे लोकांपर्यंत आणि गरजू रुग्णांपर्यंत त्याची सुविधा कशी उपलब्ध होते, आपण त्याची इन्फॉर्मेशन तिथलच्या डॉक्टरांकडून घेणार आहोत. तर आपण जाऊयात CT SCAN केंद्राकडे. CT SCAN तपासणी यंत्राकडे जातो आपण, केंद्राकडे. आपण आहोत उपजिल्हा रुग्णालयातील CT SCAN केंद्रामध्ये. आपण आता CT SCAN केंद्राची माहिती CT SCAN केंद्र प्रमुखाकडून जाणून घेणार आहोत. आपण आहोत CT SCAN केंद्रामध्ये. येथील जे कर्मचारी वृंद आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. सर, आपलं नाव काय?
माझं नाव किशोर रमेश शेलके आहे आणि माझं जे पद आहे, मेनली आमचा जो हा युनिट आहे हा कृष्णा डायग्नोस्टिक लिमिटेड याच्या अंतर्गत खाजगी भागीदारी तत्वावर आम्ही सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये महाराष्ट्रातील 43 ठिकाणी ही सुविधा पुरवत आहोत. CT SCAN department सोबतच येत्या आगामी काळामध्ये बुलढाण्याला MRIची ही सुरुवात होणार आहे आणि जेव्हा आम्ही इथे या सगळ्या सुविधा पुरवत असतो, तेव्हा ह्या रुग्णालयांमध्ये येणारे जे रुग्ण आहेत यांना आम्ही मोफत अशा प्रकारची सुविधा देतो व आम्ही जेव्हा मार्केटमधनं जेव्हा बाहेरून पेशंट जेव्हा येतात प्रायव्हेट हॉस्पिटलवरनं, त्यांना अत्यल्प दरामध्ये इथली सुविधा देण्यात येते. कारण की इथले जे पेशंट्स आहेत, इथे जे येणारी मंडळी आहेत, गरजू मंडळी आहेत, यांना आम्ही मोफतमध्ये इथे सुविधा पुरवण्यात येते आणि जे मार्केटमधनं किंवा बाहेरून जे पेशंट येतात प्रायव्हेट डॉक्टरकडनं, त्यांना आम्ही इथे अत्यल्प दरामध्ये ही सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करतो.
सर, तुमची पोस्ट काय आहे इथे?
मी सिनियर सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे. बुलढाणा लोकेशन आहे माझे आणि मेनली माझ्याकडे इथे खामगाव आणि शेगाव हेही माझ्या अंडरमध्येच येतात.
त्यासोबत इथलचे दुसरे टेक्निशियन्स आहेत, आपण त्यांची संवाद साधूयात. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव सुमेध पवार आहे आणि मी इथे कृष्णा डायग्नोस्टिकमध्ये रेडिओलॉजी टेक्निशियन म्हणून.
रेडिओलॉजी टेक्निशियन्स म्हणून सर काम करतायत. सर, हे काम कशा प्रकारचं चालतं?
सर, इथं म्हणजे खूप म्हणजे अल्पशा दरात म्हणजे जे प्रायव्हेट पेशंट, जे प्रायव्हेट हॉस्पिटलमधील पेशंट जे येतात त्यांना हा स्कॅन करण्यासाठी मिनिमम त्यांच्या मार्केट रेटमध्ये जर का प्लेनसुद्धा करायचा असला, प्लेन स्कॅनसुद्धा करायचा असला तर त्यांना मिनिमम 5 ते 5,500पर्यंत येऊन जाईल. आपल्या आपल्या इथे गव्हर्नमेंट हॉस्पिटलला कृष्णा डायग्नोस्टिकच्या भागीदारी तत्वावर हा ब्रेन स्कॅन हा 352 रुपयापर्यंत होतो आणि हाच ब्रेन स्कॅन बाहेर तुम्ही केला तर मिनिमम 4,500 ते 5,000पर्यंत असेच रेट जाते. आणि त्याच्यामध्ये प्लेन आहे, त्याच्यानंतर कॉन्ट्रास्ट आहे. कॉन्ट्रास्ट इंजेक्शन हे आहे मार्केट रेटमध्ये सर, हे इंजेक्शन एक बाहेरच्या रेटमध्ये 1,500च्या जवळपास फक्त इंजेक्शन राहतं. हे इथं इंजेक्शन फ्री करून म्हणजे कृष्णा डायग्नोस्टिकतर्फे हा इंजेक्शन फ्री भेटतं आणि त्यांच्यानुसार हा जो बाहेर 14,000पर्यंत जो स्कॅन जातो तो इथे टोटली गव्हर्नमेंट IPD मध्ये हा फ्रीमध्ये होतो. आणि जो बाहेरून जो पेशंट होतो, प्रायव्हेट हॉस्पिटलचा पेशंट होतो, त्यांच्याकडून जे जे ऑनलाईन जे पेमेंट म्हणजे ऑनलाईन जे स्लिपचं पेमेंट येतं ते त्यांच्याकडून घेऊन त्यांचे फिल्म प्रोव्हाइड केले जातं.
तर आपल्यासोबत आणखी एक टेक्निशियन्स होते, आपण आणखी इथलच्या एका टेक्निशियन सोबत बोलणार आहोत. आपल्यासोबत इथलचे आणखी कर्मचारी आहेत, आपण त्यांची संवाद साधूया. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव योगेश चांदोरकर आहे.
तुमचं पद काय इथे?
माझं पद इथं सेंटर मॅनेजर म्हणून आहे. त्याच्यानंतर FDO पण आहे मी इथं.
इथलचे काही कर्मचारी वृंद आहेत, काही डॉक्टर्स आहेत, आपण त्यांची संवाद साधणार. आपण त्यांची थोडीशी डिटेल माहिती यांच्याशी चर्चा करणार आहोत. थोड्याच वेळात आपण थोडीशी यांची माहिती जाणून घेणार आहोत. सर, हे याच्याबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा ना.
सर्वप्रथम तुम्ही इथे आलात तर ही जी मशिनरी आहे, ही मशिनरी जी आहे ही ॲक्विलिऑन कंपनीची आहे. साधारणतः या युनिटला सर्व जो खर्च आहे तो 5 ते 6 कोटी रुपयापर्यंत जातो. पण शासनाने खाजगी भागीदारी तत्वावर PPP मॉडेलवर ही जी मशिनरी आहे ही शासकीय रुग्णालयामध्ये दिलेली आहे. मुळात आम्ही इथनं देणाऱ्या सुविधांचा मी थोडक्यामध्ये तुम्हाला एक क्रम सांगतो. इथे पेशंटला जे बाहेर इथे जो पेशंटला चार्ज आहे, म्हणजे इथे दोन प्रकारच्या सुविधा आहेत. जर हॉस्पिटलमधनं जर रुग्ण आला किंवा या रुग्णाची जर इथे नोंद झाली या सईबाई मोठे रुग्णालयामध्ये, तर तो मोफतमध्ये त्याला इथे इलाज देण्यात येतो. व काही जे रुग्ण असतात, जे रुग्ण बाहेरील दवाखान्यांमधनं इथे येतात, तर त्यांना अत्यल्प कमी दरामध्ये इथे सुविधा पुरवण्यात येते. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगायचं जर एक उदाहरण झालं तर सिटी ब्रेन नावाचा किंवा मेंदूचा जेव्हा आपण CT SCAN बाहेर करतो तेव्हा 3,500 रुपये लागतात किंवा 4,000 पर्यंत लागतो. आपल्या इथे फक्त 352 रुपयामध्ये हा CT SCAN करून देण्यात येतो. आता हे 352 रुपयामध्ये जेव्हा आपण करतो, ही जी रक्कम आम्ही इथे घेतो याचं एक बिल मिळतं, त्यावर ते शासकीय रुग्णालयामध्ये आमच्या इथे फ्रंट डेस्क मधून ते बिल जनरेट होतं. इथे एकही रुपया रुग्णाकडनं शिल्लक घेतल्या जात नाही. जी बिलिंग अमाऊंट आहे तीच आम्ही रिसिव्ह करतो. CT SCAN दोन प्रकारचे असतात मुख्यतः. एक असतो प्लेन CT SCAN, त्याला आपण साधारण CT SCAN म्हणू, आणि दुसरा जो असतो तो कॉन्ट्रास्ट CT SCAN असतो. कॉन्ट्रास्ट CT SCAN म्हणजे एक औषध असतं. औषध याकरता वापरण्यात येतं की आपल्या शरीरातील जे काही अवयव आहेत, कॉन्ट्रास्ट लिक्विड वापरल्यानंतर ते अजून ठळकपणे आणि स्पष्टपणे आपल्याला फिल्म्समध्ये दिसतात. हे कॉन्ट्रास्ट लिक्विड बाहेर मार्केटमध्ये याची साधारणतः किंमत 2,000 ते 2,500 रुपये आहे. ते इथे ते लिक्विड आणि लिक्विड देऊन व स्कॅनचा रेट पकडूनही जी रक्कम आहे ती मार्केटपेक्षा 80% कमी इथे स्वीकारण्यात येते. आता आपण थोडक्यामध्ये या मशीन संदर्भात काही माहिती घेऊयात. ही जी गॅन्ट्री रूम आहे, या रूम मध्ये आपण काय करतो, ही जी मशीन आहे या मशीन मध्ये पेशंट्सला इथे अप अँड डाऊन करण्याचा हा जो ट्रे आहे, ह्या इथे पोझिशन्स लावून घेतो मशीन्सची. जे वेगवेगळ्या प्रकारचे स्कॅन्स आहेत, म्हणजे बॉडी पार्ट्सचे जे वेगळे स्कॅन आहेत, तशा प्रकारे पेशंटला इथे ठेवण्यात येतं आणि त्याचे स्कॅन याच्यामध्ये आतमध्ये होतात. आतमध्ये जेव्हा स्कॅन होत असतात तर स्कॅन करण्याची पद्धत अशी आहे की आतमध्ये रेडिएशन्समध्ये बॉडीच्या डिफरंट पार्ट्सचं 3D imaging होतं. जे बॉडीचे इनर्स पार्ट आहेत किंवा इनर जे बॉडी पार्ट्स आहेत किंवा टिश्यू आहेत किंवा सॉरी बॉडी पार्ट्सचे जे आतमधले जे फोटो आहेत क्लिअरली ते घेण्यासाठी आपण इथे या पेशंटला आणतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये ह्या जे आपली कृष्णा डायग्नोस्टिक आहे यांच्या अंतर्गत 3 युनिट्स कार्यरत आहेत CT स्कॅनचे आणि येत्या आगामी काळामध्ये येत्या 10 ते 15 दिवसामध्ये बुलढाण्याला MRIचाही युनिट चालू होईल. आणि थोडक्यात माहिती सांगायचं तात्पर्य असं आहे की जे काही ग्रामीण भागामध्ये CT scan सारखी जी सुविधा खूप म्हणजे खूप जास्त महागडी आहे, ही आपल्या सईबाई मोरे रुग्णालयात, खामगाव येथील महात्मा फुले ग्रामीण रुग्णालय व बुलढाणा येथे जिल्हा सामान्य रुग्णालय तिन्ही ठिकाणी CT स्कॅनचे युनिट हे मोफत तसेच अत्यल्प दरामध्ये कार्यरत आहेत. आणि MRIचा जो युनिट आहे तो फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे असणार आहे आणि तो अत्यल्प दरामध्येच कार्य करणार आहे. या संदर्भात माहिती अशी की आमच्याकडे पेशंटला जर काही इमर्जन्सी झालीच तर आमच्याकडे नर्सिंग स्टाफ आहे की जो इथे पेशंटला जर काही इमर्जन्सी झाली, एखाद्या वेळेस पेशंटला भोवळ येते किंवा चक्कर येतात किंवा BP हाय होतो, त्या संदर्भात आमच्याकडे मेडिकेशन्स पण आहेत, ऑक्सिजन सिलेंडर पण आहेत. आणि कॉन्ट्रास्ट स्टडीसाठी जे एक मशीन आहे, साधारणतः ह्या मशीनची किंमत 15 ते 16 लाख रुपये आहे. कॉन्ट्रास्ट स्टडी करण्यासाठी आमच्याकडे कॉन्ट्रास्ट इंजेक्टर म्हणून एक मशीन आहे. त्यानंतर आमच्याकडे मेडिकल इमर्जन्सीसाठी योग्य तो स्टाफ आहे. अजून ही जी माहिती आहे ही जर सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली तर त्यांना या सुविधेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या न्यूजचाही आम्हाला थोडाफार फायदा होईल आणि मी इथे थांबतो.
आपण आतापर्यंत जी इन्फॉर्मेशन घेतली ही ग्रँटर रूमची घेतली. आता आपण जाणार कन्सोल रूम मध्ये, जिथे या सर्व निगडीत मेजरमेंट्स घेतले जातात, त्यांची इन्फॉर्मेशन आपण कलेक्ट करूया. आपल्या सोबत आहेत जे या गोष्टीचा अनालिसिस करतात ते सर, आपण त्यांचे संवाद साधूया. सर, हे कशा प्रकारचं अनालिसिस करतात?
हे CT brain आहे, प्लेन ब्रेन आहे आणि याच्यामध्ये जे CVA म्हणजे एखादं ब्रेन सिम्पटम जेही डायग्नोस राहतात, उदाहरणार्थ CVA म्हणजे एखादा समजा पॅरालिसिस होणार, एखाद्याचं समजा राईट हँड किंवा लेफ्ट हँड विकनेस असेल तर आपण पहिले त्याचं ब्रेनचा स्कॅन करतो. ब्रेन स्कॅन असला आहे असं की समजा हाताशी आणि पायाशी निगडीत ज्या वेन्स राहतात ह्या सगळ्या ब्रेनला कनेक्टेड राहतात, एक स्कल कॅव्हिटी म्हणून हे राहतात, त्यामुळे आपण त्यांचा ब्रेन स्कॅन घेतला आहे. त्यांना राईट साईडला विकनेस होतं आणि प्लस नेक पेन होतं, तर आपण त्यांचा एक नेक पेन आणि ब्रेन स्कॅन घेतला आहे.
इथे या गोष्टीचं जे मेजरमेंट्स केले जातात किंवा जे डायग्नोसिस केलं जाते त्याची इथे इन्फॉर्मेशन हे सर करतात आणि इथून ही सगळी मशीन ऑपरेट करता येते का?
हो सर, इथनं सर्व मशीन ऑपरेट होते. इकडं पोझिशन लावल्यानंतर इथनंही सर्व मशीन ऑपरेट होते.
त्याचे जे सेक्शन्स व्ह्यू असतात ते सगळे इथून कलेक्ट करतात.
हा, इथूनच कलेक्ट होते सर. उदाहरणार्थ समजा एखादा लहान बाळ आहे, ठीक आहे, तर त्याची रेडिएशन डोस सुद्धा इथंच कमी होतो. म्हणजे एक वयानुसार ॲटोमॅटिकली याच्यात असं सॉफ्टवेअर असं आहे की वयानुसारच ते रेडिएशन डोस प्रोव्हाइड करतं.
वयानुसार रेडिएशन जे आहेत ते प्रोव्हाइड करते, मग ते चाहे लहान मूल असो की वरिष्ठ नागरिक असो, सर्व लोकांना इथे सुखसुविधा ह्या मोफत मध्ये दिल्या जातात. आपण सरांशी आणखी काहीतरी चर्चा करणार आहोत आणि नवीन नवीन माहिती आपण त्यांच्याकडून CT scan machine बद्दल घेणार आहोत. जळगाव जामोद मतदारसंघातील जनतेसाठी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या अथक प्रयत्नातून गरजूंच्या आरोग्याशी जाण ठेवून त्यांनी ही सुविधा शेगावकरांच्या सेवेत आणली आहे. याच्यावर त्यांनी विशेष लक्ष दिलं आहे.
जळगाव जामोद व संयुक्त शेगाव तालुका मतदारसंघातील जे काही गरजू रुग्ण ज्यांना CT स्कॅनची जी सुविधा किंवा त्यांना CT स्कॅनसाठी त्यांना सजेस्ट करण्यात येतं किंवा त्यांना सांगण्यात येतं CT scan करून घेण्यात यावं, मी सर्व तालुक्यातील जळगाव जामोद मतदारसंघातील गरजू रुग्णांना व तसेच इथे उपस्थित असलेल्या सर्व खाजगी दवाखान्यांमधील डॉक्टरांना आवाहन करतो की ज्या रुग्णाला CT स्कॅनची गरज भासेल त्याला सईबाई मोठे रुग्णालय शेगाव येथे पाठवावे. इथे आमचे मोफत तसेच अत्यल्प दरामध्ये ही सुविधा इथे देण्यात यावी व आमच्या या सुविधेचा व आमच्या या सर्व जी सुविधा इथे पुरवत आहे या सुविधेचा किंवा आमची जी न्यूज युवा क्रांती यांनी आम्हाला इथे येऊन आमचा जो कव्हरेज घेतला, युवा क्रांतीचे रिपोर्टर व त्यांचे कॅमेरामॅन यांचं मी धन्यवाद करेल व त्यांचं परत इथे स्वागत करेल की यांच्यामुळे आम्ही तळागाळामध्ये पोहोचू शकतो. धन्यवाद.
आपण होतो उपजिल्हा रुग्णालयातील CT scan केंद्राकडे. इथे 7 लोकांचा स्टाफ आहे. हा 24 तास कार्यरत असतो. इथे अकोला, उमरखेड आणि आजूबाजूच्या 7 तालुक्यातील लोक या सेवेचा इथे रुग्णां इथे जे आहेत ते याचा उपयोग करत असतात, वापर करत असतात आणि आपल्या आरोग्याशी जी काही समस्या असेल ते इथे सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. यासाठी इथलच्या सर्व कर्मचाऱ्याचे मी धन्यवाद करतो, आभार करतो व त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देतो. मी कार्तिक कुलकर्णी, युवा क्रांती न्यूज, शेगाव. धन्यवाद.